अगदी कमी वेळेत, कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी असे चटकदार वांग्याचे भरीत आज आपण बनवणार आहोत. पोळी अथवा भाकरीबरोबर असे चटकदार वांग्याचे भरीत, वर तेलाची धार आणि सोबतीला कांदा. हा मेनू सिंपल असला तरी खूपच स्वादिष्ट आहे. दोन मोठे भरताचे वांगे घेऊन त्यामध्ये 2-3 ठिकाणी सुरीने चिरा पाडून तेलाचा हात लावून गॅसवर मी अगदी खरपूस भाजून घेतलेला आहे आणि थंड झाल्यावर आपण त्याचे साल काढून घेऊयात. साल काढून घेतल्यानंतर पुन्हा या पद्धतीने आपण थोडंसं मोकळं करून ते थंड करून घेणार आहोत. हे थंड झाल्यावर आपण एका पसरट भांड्यात काढून घेऊयात. प्रथम हाताने आपण छान कुस्करून घेऊया, नंतर स्मॅशरच्या साहाय्याने या पद्धतीने आपण ते सर्व एकजीव करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात भरपूर प्रमाणात आपण घालूयात. इथे ही पात तुम्ही तडक्यामध्ये सुद्धा घालून वापरू शकता. वरून मी 1-2 चमचे दाण्याचे कूट घालून मिक्स करून घेत आहे. तडका पॅनमध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल घालूयात. मोहरी आणि जिरे छान तडतडून घेऊयात. त्यामध्ये हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून खमंग परतवून घेऊयात आणि बारीक चिरलेला एक कांदा त्यामध्ये घालून छान मऊसर करून घेऊयात. त्यानंतर आपण त्यात 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालूयात, एक पाव चमचा हिंग घालूयात आणि एक अर्धा चमचा आपण हळद घालून मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आपण घालूयात आणि हा तडका 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतवून घेऊयात. तयार झालेला खमंग आणि चुरचुरीत तडका आपण वांग्याच्या या मिश्रणावर टाकून घेऊयात. वरून चवीनुसार मीठ घालूयात आणि सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही मोठ्या पॅनमध्ये तडका देऊन त्यामध्ये हे वांग्याचं मिश्रण घालून देखील मिक्स करून घेऊ शकता. आता पुन्हा वरून भरपूर कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने तयार केलेल्या भरतामुळे नक्कीच तुमच्या तोंडाची चव वाढेल. अगदी कमी साहित्यात कमी वेळेत झटपट तयार होणारे असे वांग्याचे भरीत आजच ट्राय करून पहा. आज अगदी सोप्यात सोपी पद्धत वापरून तयार केलेली ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रकारे घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातून कमी वेळेत आणि सहज आणि सोप्या पद्धतीने तयार होणाऱ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.